नमस्कार. आज आपला विषय आहे मराठीच्या अभिजात दर्जाचे गौडबंगाल. साधारणतः मागच्या एका माझ्या निवेदनात मी म्हटल्याप्रमाणे जानेवारी फेब्रुवारी हे महिने असे असतात की ज्यावेळेला भाषा पंधरवडा, साहित्य संमेलनं, आता सरकारच्या संमेलनाची त्यात पडलेली भर, अखिल भारतीय संमेलनं, विद्रोही साहित्य संमेलनं या निमित्ताने भाषा साहित्यावरती भरपूर लक्ष केंद्रित केलं गेलेलं असतं. आत्ता काल एक नवीन घटना घडली, खूप ऐतिहासिक महत्त्वाची आहे. ती याच्याकरता की साप निघून गेल्यावर भुई थोपटणं अशी जी मराठीमध्ये म्हण आहे ती कालच्या एका घटनेने सिद्ध झाली आहे. साप निघून गेला आणि भुई कशाची थोपटतो आहे आपण, तर मराठी भाषेला जो अभिजात दर्जा गेले 10 वर्ष प्रलंबित आहे आणि मिळत नाही आहे, ज्यासाठी 2012मध्ये रंगनाथ पठारे यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नियुक्त झाली होती. हरी नरके वगैरे लोक त्यात होते. फार अभ्यासपूर्ण परिश्रमपूर्वक असा मराठीचा 1500-2000 वर्षापूर्वीपर्यंतचा सगळा मागोवा घेत त्यांनी सगळ्या निकषांमध्ये बसणारा अहवाल सादर केला. 2015मध्ये साहित्य अकादमीच्या इमारतीत केंद्राच्या संस्कृती मंत्रालयाची त्याची जी तज्ज्ञ समिती असते दर्जा देण्याकरता, त्यांची सभा होऊन त्याचं इतिवृत्तसुद्धा रवाना होऊन त्यांनी त्याच्यामध्ये हा दर्जा दिला जावा हे प्रस्तावितही केलं. तेव्हापासून आज 8 वर्षपर्यंत गेली सातत्याने आम्ही आमची अशासकीय समिती आम्हा लोकांची, म्हणजे अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळ, महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे, मराठीच्या भल्यासाठी ही चळवळ, मग ती अस्तंगत झाल्यानंतर आम्ही नव्याने उभी केलेली मराठीच्या व्यापक हितासाठी ही चळवळ, महाराष्ट्र सांस्कृतिक आघाडी आणि वेगवेगळे समूह, असे सगळे आम्ही जे अशासकीय स्वयंसेवी अभ्यासक तज्ज्ञ कार्यकर्ते आहोत, हे गेली 8 वर्ष सातत्याने याचा पाठपुरावा करते आहे केंद्राकडे की जर मराठीला हा दर्जा द्यावा असं म्हटलं गेलेलं आहे तर तो अडवून का ठेवला जातो आहे, ही विचारणा आम्ही सतत करतो आहे. आम्ही म्हणजे मी महामंडळाचा अध्यक्ष असताना महाराष्ट्र साहित्य परिषद पुणेनी महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या सातारा शाखेतर्फे आम्ही मोहीम सुरू केली होती. त्यांनी सुरू केली, महामंडळाने त्यांना समर्थन दिलं आणि तिथले तेव्हाचे आमदार आणि महामंडळाचे अध्यक्ष श्रीपाद भालचंद्र जोशी तेव्हाचे यांच्या हस्ते 25,000 पत्र आम्ही एका दिवशी पंतप्रधानांना पोस्टकार्ड पाठवण्याची जी मोहीम सुरू केली, त्या मोहिमेत लाखो पत्र पंतप्रधानांकडे रवाना झाली आणि महाराष्ट्र साहित्य परिषद पुणेला पंतप्रधानाच्या कार्यालयांकडून त्यासंबंधीची पोचपावती पण आली.
म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणावरती, व्यापक प्रमाणावर ही मोहीम झाली. शासनाने सुद्धा त्याचा पाठपुरावा सुरू ठेवला, शासनाच्या पद्धतीने. अर्थात तो शासकीय पद्धतीनेच होणार, त्याची गती ही नेहमीच कशी असणार हे आपल्याला माहिती आहे शासकीय कामाची. परंतु त्यांनी काहीच केलं नाही असं नाही, शासनाने पत्र पाठवत राहिले, पाठपुरावा करत राहिले. मात्र गेल्या 8 वर्षामध्ये मराठीच्या या संपूर्ण पाठपुराव्याच्या पार्श्वभूमीवर 2018मध्ये बडोद्याला जे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन झालं होतं, ज्यामध्ये तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी आम्ही जी मागणी केली होती की पंतप्रधानांकडे तुम्ही महाराष्ट्रातल्या लेखकांचं, कार्यकर्त्यांचं, या मराठीशी संबंधित सगळ्यांचं एक प्रतिनिधीमंडळ घेऊन चला तुमच्या नेतृत्वाखाली. आणि ती त्यांनी बडोद्याच्या संमेलनात जाहीररित्या मान्य केलं की महिन्याभराच्या आत आपण ही कृती करू. त्यानंतर तेव्हाचे मराठी भाषा मंत्री विनोद तावडे यांनी विधान परिषदेमध्ये आम्ही सर्वपक्षीय प्रतिनिधी मंडळ घेऊन जा अशी मागणी सतत करत राहिलो होतो, ठरावही केले होते. विधिमंडळामध्ये, विधान परिषदेमध्ये तेव्हाचे मराठी भाषा मंत्री यांनी अशी घोषणा केली होती की सर्वपक्षीय प्रतिनिधी मंडळ पंतप्रधानांकडे नेण्यात येईल. त्यानंतर आता हे 3 मुख्यमंत्री झालेले आहेत, आजपर्यंत त्यातलं काहीही घडलं नाही, एकही प्रतिनिधी मंडळ नेलं गेलं नाही. नंतर येणाऱ्या प्रत्येक मराठी भाषा मंत्र्याला, मुख्यमंत्र्याला आम्ही आमचं काम स्मरण करून देण्याचं आम्ही स्मरणपत्र पाठवत राहिलो, पाठपुरावा करत राहिलो. किमान 2-3 डझन पत्र तरी सरकारला गेलेली आहेत याचा पाठपुरावा करण्यासाठी, सरकारने हस्तक्षेप करण्यासाठी, सर्वपक्षीय खासदारांचं, आमदारांचं प्रतिनिधीमंडळ नेण्यासाठी. लोकसभेमध्ये एक अरविंद सावंत खासदार शिवसेनेचे, त्यावेळेला 11 खासदारांनी फक्त निदर्शनं केल्याचा एक मोठा इतिहास आहे. बाकी कोणत्याही पक्षाची प्रबळ अशी राजकीय इच्छाशक्ती मराठीच्या मागे उभी नसल्याकारणाने आज 10 वर्ष होत आली, हा प्रस्ताव अद्यापर्यंत मराठीला हा दर्जा मिळत नाही. आज हा प्रश्न का उद्भवला, चर्चा का आपण सुरू केली याच्यासाठी की काल महाराष्ट्र सरकारने, म्हणजे आम्ही जो अशासकीय पाठपुरावा गेले 8 वर्ष सातत्याने करतोय, दर 8 दिवसांनी, 15 दिवसांनी, महिनाभरांनी केंद्राकडे करतोय, साहित्य अकादमीकडे करतोय, महाराष्ट्र सरकारला पत्र लिहून मुख्यमंत्र्यांना, मराठी भाषा मंत्र्यांना सांगतोय की तुम्ही याच्यामध्ये लक्ष घाला, हस्तक्षेप करा, आम्हाला घेऊन चला, तुमच्या नेतृत्वात दिल्लीच्या जंतर मंतरवर आम्ही बसायला तयार आहोत उपोषणाला. सगळं सांगून झालं, सगळं करून झालं. मुख्यमंत्री जेव्हा इतर काही अनेक विषय घेऊन जातात तेव्हा एका मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या 30-40 विषयात हाही पण एक विषय नेला होता आणि ते साहेब आम्हाला तो दर्जा पाहिजे आहे, तो दिला पाहिजे, या पद्धतीचं त्यांचंही बोलून झालं होतं. पण मराठीजवळ ठामपणे अभिजात दर्जा मागण्याची राजकीय कुवत नाही आहे, इच्छाशक्ती नाही आहे, सामर्थ्य नाही आहे, क्षमता नाही आहे, हे त्याचं खरं कारण आहे.
आता हा साप निघून गेल्यावर भुई थोपटणं असं मी म्हटलं ते का? कारण काल जी समिती महाराष्ट्र शासनाने पाठपुरावा करण्यासाठी अभिजात दर्जा मिळावा मराठीला याच्यासाठी नेमली, ती साप निघून गेल्यावर भुई थोपटण्यासारखं झालेलं आहे. त्याला कारण असं आहे की 3 ऑगस्ट 2013ला किशन रेड्डी, केंद्रीय सांस्कृतिक मंत्री, यांनी राज्यसभेमध्ये एका प्रश्नाच्या उत्तरामध्ये केंद्र सरकारने पूर्ण यू टर्न घेऊन, पूर्ण माघार घेऊन हे जाहीर केलं, दोन्ही हात वर करून बिलकुल, की आमच्याजवळ असा कुठलाही अभिजात दर्जा देण्याचा प्रस्ताव प्रलंबित नाही कोणत्याही भाषेला. आता ज्या भाषेला अभिजात दर्जा देण्याचा प्रस्ताव प्रलंबितच नाही असं ज्यांनी तो द्यायचा आहे ते सांगतायत, आणि 8 ऑगस्ट 2013ला हे झाल्याबरोबर आम्ही मुख्यमंत्री, मराठी भाषा मंत्र्यांना पत्र लिहून सांगितलं होतं की एवढी मोठी घटना आहे की यात ताबडतोब तुम्ही हस्तक्षेप करा, काहीतरी कृती करा, चला आपण जाऊ तिकडे. काहीही झालेलं नव्हतं कालपर्यंत. आमच्या सतत का घडली कालची घटना, त्याला कारण अमळनेरला जे संमेलन झालं तिथे मराठी भाषा मंत्री होते, मुख्यमंत्री जाणार होते ते गेले नाही पण ऑनलाईन होते, एक उपमुख्यमंत्री गेले होते, एक गेलेच नव्हते, पण जे काय असेल नसेल ते त्याच्यामध्ये एक ठराव झाला. आता ठराव व्हायच्या आधी आम्ही ठराव करणाऱ्यांना सांगितलेलं होतं हे सगळं की हा प्रस्ताव जो आहे हा नाही आहे असं केंद्र सरकारने सांगितलेलं आहे. त्याच्या आधी प्रत्येक वेळेला लोकसभेत, राज्यसभेत it is under active consideration अशी 32 वेळा उत्तरं मिळालेली आहेत गेल्या 8 वर्षामध्ये. मात्र 3 ऑगस्ट 2013 नंतरची स्थिती अशी आहे की आता केंद्र सरकारच्या दृष्टीने अधिकृतरित्या असा प्रस्तावच नाही, मग आपण पाठपुरावा कशाचा करणार आहोत? ही प्रतिक्रिया मी व्यक्त केली आहे सार्वजनिकरित्या, ती आज माध्यमांमध्ये आली पण आहे, ती सरकारलाही कळलेली आहे. म्हणून साप निघून गेल्यावर आपण भुई थोपटतो आहोत. जोपर्यंत तो होता तोपर्यंत आपण तो मारायला काहीच केलं नव्हतं. आता पाठपुरावा आपण कशाचा करायचा हा प्रश्न निर्माण झालेला आहे कालच्या या समितीच्या नियुक्तीमुळे. आम्ही तर पाठपुरावा करतोच आहे ना, 8 वर्ष झाले शासनाला सतत हातापाया पडून, विनवण्या करून, विनंती करून, ओरडून, सगळं करून आम्ही सांगतोय. आम्ही केंद्राला सुद्धा, आम्हाला असं कळलं होतं की केंद्र सरकारने हा प्रस्ताव साहित्य अकादमीकडे परत पाठवलेला आहे. रंगनाथ पठारे हे साहित्य अकादमीवरही होते आणि हा जो अहवाल झाला त्या समितीचे अध्यक्षही होते. तो प्रस्ताव परत पाठवण्यात आलेला आहे आणि रंगनाथ पठारे यांनी स्वतः ते निवेदनही दिलं होतं. म्हणून मग आम्ही साहित्य अकादमीला लिहिलं पत्र, साहित्य अकादमीला विचारणा केली की हा प्रस्ताव परत आला म्हणजे का, तुमच्याकडे का आला? जर प्रस्ताव परत करायचा आहे केंद्र सरकारला, त्यात काही त्रुटी असेल किंवा काही माहिती आहे किंवा काय जे काही असेल नसेल तांत्रिक, ते महाराष्ट्र सरकारला विचारायला पाहिजे ना त्यांनी, त्यांचा अहवाल आहे. त्याच्या आधी आम्ही जेव्हा साहित्य अकादमीला विचारणा केली होती या दर्जाचं काय झालं, तुम्हाला काही माहिती आहे का, तेव्हा अकादमीने आम्हाला उत्तर हे दिलं होतं की आमचा त्याच्याशी काहीही संबंध नाही, आम्ही फक्त आमची जागा संस्कृती मंत्रालयाच्या अंतर्गत आम्ही येत असल्यामुळे, त्यांनी म्हटल्यामुळे ती जागा संस्कृती मंत्रालय अभिजात दर्जा द्यायचा की नाही याच्यासाठी जी तज्ज्ञांची समिती नेमते त्यांच्या सभेकरता दिली होती आणि त्याचं इतिवृत्त आम्ही संस्कृती मंत्रालयाला पाठवून दिलं होतं. हे 2015 सालची गोष्ट आहे. साहित्य अकादमीचा संबंध नाही, मग संबंध आहे फक्त संस्कृती मंत्रालयाचा. आम्ही संस्कृती मंत्रालयाला विचारलं, आतापर्यंत 6 स्मरणपत्र देऊन झाली आहेत, आधीच्या संस्कृती मंत्र्यांपासून तर आताच्या संस्कृती मंत्र्यापर्यंत एकाही पत्राचं उत्तर संस्कृती मंत्रालयाने आजवर दिलेलं नाही. आम्ही त्यांना विचारणा केली की तुम्ही परत पाठवला म्हणजे नेमकं काय केलं, कशासाठी? 12 कोटी मराठी जनतेची भाषा आहे, तिच्या वतीने आम्ही तुम्हाला हे विचारतो आहे आणि आम्हाला हक्क आहे, अधिकार आहे हे जाणून घेण्याचा, आमच्या भाषेसोबत काय चाललेलं आहे तिथे. कोण, आम्ही साहित्य अकादमीला हे विचारलं की तिथे कोण तज्ज्ञ आहेत, आम्हाला कळू देत ना की कोण तपासणार आहे. आमच्या तज्ज्ञांनी, तुम्हाला राज्यातल्या मराठीच्या अभ्यासकांनी मेहनत करून, परिश्रम करून दिलेला जो अहवाल आहे त्याच्यामध्ये नेमकं काय, हे जे गौडबंगाल आहे ही एक रहस्यकथा होत चालली आहे, ही गूढकथा होत चालली आहे. आम्हाला कळू दे ना त्या कथेतली पात्र कोणती कोणती आहे, नायक कोण आहे, खलनायक कोण आहे, उपनायक कोण आहेत, कोण काय काय करताय तिथे, कोण तज्ज्ञ आहेत, कोण तपासणार आहे तो, तिथे कोण तज्ज्ञ आहेत, ते आम्हाला माहिती पाहिजे. त्याची ती माहिती आम्हाला आजवर कोणी दिलेली नाही. आम्ही म्हटलं तर सरकारला तुम्ही विचारा, पत्र पाठवून म्हटलं तर मुख्यमंत्र्यांना, मराठी भाषा मंत्र्यांना, आम्ही जे विचारतो आहे ते तुम्ही अधिकृतरित्या विचारा ना, आम्हाला ही जी माहिती मिळाली ती खरी आहे की खोटी आहे. कोणी काहीही करायला तयार नव्हतं कालपर्यंत. का एवढी सगळी महत्त्वाची घडामोडी घडत असताना आपण ढिम्म हललो नाही. काल आपण फक्त एक समिती नेमून मोकळे झालो होतो आपल्या राज्याची. ती समिती आता जे काय करायचं ते करत राहील, काय कशाचं काय करेल ती प्रस्तावत नाही आहे ना आता शिल्लक. नंतर आम्हाला असं कळलं होतं की अकादमीनी, आम्ही अकादमीकडे केंद्राने जे पाठवलं तर आम्ही त्यांना म्हटलं की आम्हाला त्या पत्राची प्रत द्या ना, त्यामुळे तुम्हाला काय लिहिलं आहे मुळात त्यांनी, सगळा संशय दूर करा. आम्ही म्हणतो ते खरं आहे की खोटं आहे त्याचं उत्तर तर द्या. 6 वेळा अकादमीला पत्र लिहिल्यानंतर खरं आहे की खोटं आहे म्हटल्यानंतर त्यांचं उत्तर आलं. मग त्यांनी पहिल्यांदा कबूल केलं की एक पत्र असं असं आलेलं आहे आणि त्या पत्रात त्यांनी असं म्हटलं आहे की याच्यावर तुम्ही काही काम करा. अरे काय काम करा, तुम्ही कोण काम करणार आहे? तुम्ही जेव्हा आम्हाला आधीच सांगितलं की तुमचा याच्याशी काहीच संबंध नाही, तुम्ही फक्त जागा दिली, सभा घेऊन दिली, मग तुमचा तो संबंधच नाही, तुम्ही स्वायत्त संस्था आहात ना, ही तुमची स्वायत्तता आहे का? एका पत्राची प्रत तुम्ही देऊ शकत नाही, 6 स्मरणपत्र देऊन संस्कृती मंत्रालयाकडून, ही कोणती स्वायत्तता आहे तुमची? ही कोणती स्वायत्त संस्था आहे? तुम्ही मंत्रालयाचे नोकर आहात का? सगळे तज्ज्ञ तिथले, अध्यक्ष, सचिव सगळे, काही उत्तर नाही. त्यांचं उत्तर एकच आलं की पत्र आलेलं, आम्ही म्हटलं पत्राची प्रत द्या. ते म्हणाले की संस्कृती मंत्रालयाला आम्ही विचारलं आहे की या पत्राची प्रत द्यायची का? अरे फंटास्टिक आहे, तुमच्याकडे आलेल्या पत्राची प्रत द्यायची की नाही तुम्ही संस्कृती मंत्रालयाला का विचारता? तुम्ही स्वायत्त संस्था आहात ना.
तुमच्या अधिकारात आहे ना ती प्रत देणं. असं कोणतं त्याच्यामध्ये काहीतरी संरक्षणाचं गुपित आहे की राष्ट्राचा काहीतरी प्रचंड मोठा त्याच्यामध्ये अहित होणार आहे, असं काही पत्र आहे का ते? 12 कोटी मराठी जनतेच्या भाषेबद्दलचं एक पत्र, साधं पत्र, त्याचं काय त्या प्रस्तावाचं झालेलं आहे, त्यात तुम्ही काय म्हटलं आहे, आम्हाला संशय दूर करून घ्यायचे, वस्तुस्थिती काय ती जाणून घ्यायची आहे. तुम्ही का लपवताय आमच्यापासून? या एवढ्या मोठ्या मराठी राज्याच्या एवढ्या मोठ्या मराठी भाषेच्या जे काही वास्तव मराठी माणूस तुम्हाला मागतो आहे ते तुम्ही का लपवतायत? काय त्यात लपवण्यासारखं? हे तर आम्हाला आमची उत्सुकता अधिक वाढेल ना, त्यामुळे संशय अधिक वाढेल. तुम्ही करता काय आमच्या भाषेशी? आमच्या भाषेचा असा खुळखुळा का वाजवतोय? अकादमीकडून केंद्रा संस्कृतीकडे, संस्कृती मंत्रालयाकडून अकादमीकडे, अकादमी म्हणते आम्हाला त्या पत्राची त्यांच्याकडून परवानगी मागितल्याशिवाय. अरे काय चाललं काय? भाषिक राज्य स्वतंत्र आहे ना, हे राज्याचे अधिकार आहेत ना, हे राज्याने नेमलेली समिती होती ना, तिने दिलेला अहवाल आहे ना. मग परस्पर तुमचं काय चाललंय वरती? हे काय गौडबंगाल आहे? हे काय रहस्य आहे? काय गूढ आहे? काय त्या पत्रामध्ये असं की जे तुम्ही आम्हाला 6 स्मरणपत्र आम्ही केंद्रीय मंत्र्यांना आणि केंद्रीय मंत्रालयाला सुद्धा पाठवलेली आहेत, अद्यापपर्यंत त्या पत्राची प्रत आम्हाला मिळालेली नाही आहे. या समितीमध्ये काल जे तज्ज्ञ सरकारने जी समिती नेमली त्यांना काल मी असं म्हणालो की आधी ते पत्र मिळवा, कामाची सुरुवात करायची असेल तर, कारण प्रस्तावात नाही आहे असं सरकार म्हणत आहे आणि अकादमीकडे त्याचं काय जे काही करायला त्यांनी पाठवलेलं आहे ते पत्र तर मिळवा, आम्हाला कळू तर द्या. त्यांच्याकडून कळत नाही आहे, तुमच्याकडून कळू द्या. महाराष्ट्र सरकारलाही आम्ही म्हटलं की ते पत्र मिळवा आणि आम्हाला द्या त्याची प्रत म्हणून, सरकारने पण ते पत्र मिळवलं नाही आणि आम्हाला दिलेलं नाही. एवढं काय गोपनीय आहे त्या पत्रामध्ये की जे पत्र तुम्ही आम्हाला देऊच इच्छित नाही? हे आम्हाला कळलं पाहिजे, तो आमचा अधिकार आहे. माहिती अधिकारामध्ये सुद्धा साहित्य अकादमीकडे आणि केंद्रीय संस्कृती मंत्रालयाकडे त्या पत्राची प्रत मागून झाली, ती माहिती मागून झाली, त्याचं उत्तरसुद्धा ती माहिती मागणाऱ्याला देण्यात आलेलं नाही आहे. माहिती अधिकाराचा सुद्धा अधिक्षेप मराठीच्या या अभिजात भाषेच्या दर्जाच्या संबंधामध्ये करण्या इतपत ही स्थिती गेलेली आहे. हे काय गौडबंगाल आहे? का मराठीशी असा खेळ खेळताय तुम्ही? हे ठामपणे विचारणारं राजकीय नेतृत्व आमच्या या भाषेत विचारणारं नाही आहे. ही आमची अभिजात दर्जा न मिळण्याची खरी कारण आहे. कालच्या या प्रकाराने याला सुरुवात झाली. आता मुद्दा असा आहे, हा जो अभिजात दर्जा आहे, हा जो पाठपुरावा आहे, हे ज्या सगळ्या स्वयंसेवी संस्था आमचे कार्यकर्ते आम्ही सतत याचा पाठपुरावा करतो आहे, हा अभिजात दर्जा म्हणजे नेमकं काय असतं याच्यावर मी अनेकदा लिहून झालं आहे, बोलून झालेलं आहे गेल्या 10 वर्षामध्ये, ते माझ्या पुस्तकांमध्येही प्रकाशित झालेलं आहे. पुन्हा एकदा आपल्या माहितीकरता जे कोणी हे ऐकणार असतील त्यांच्याकरता सांगतो की हा अभिजात दर्जा मिळाल्याने काय होतं, तर त्या भाषेचा एक आंतरराष्ट्रीय स्तरावरती वेगळा गौरव, प्रतिष्ठा, अस्मिता ती स्थापित होते, तिच्याकडे लक्ष वेधलं जातं एका भाषिक समाजाकडे.
तिच्या विकासाकडे, तिच्या उन्नतीकडे, तिच्या जतन संवर्धनाकडे. आणि त्यासाठी असं सांगितलं जात होतं की दरवर्षी केंद्र 500 कोटी रुपये देतं. कोणत्याही भाषेला अद्यापपर्यंत केंद्राने ज्या 6 भाषांना हा दर्जा आतापर्यंत देऊन झालेला आहे, कोणालाही 500 कोटी दिलेले नाही, केवळ संस्कृतशिवाय, जिचे फक्त 28,000 संस्कृत भाषा बोलणारे लोक आहेत, तिला मात्र 680 कोटी रुपये 3 वर्षात देऊन झाले. त्याचं एक राष्ट्रीय केंद्र स्थापन झालं. काय काय चाललं काय? जी भाषा 28,000 लोक बोलतात, फक्त 28,000, तिला 680 कोटी, आणि बाकीच्या ज्यांना दर्जा दिला अभिजात त्या सगळ्यांना मिळून एकूण 29 कोटी फक्त. अभिजात दर्जा मिळालेल्या भाषेच्या काय काय मिळतो त्याच्यामध्ये शासनाचा जो काही केंद्राचा निर्णय आहे त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की 2 आंतरराष्ट्रीय पातळीवरचे त्या भाषेला पुरस्कार मिळतात. म्हणजे ती भाषा आंतरराष्ट्रीय पातळीवरती त्या भाषेबद्दलची माहिती, प्रचार प्रसार, तिचं रूप स्वरूप, साहित्य, जे काय बोली तिच्या, या सगळ्यांकडे एक लक्ष वेधलं जातं. तिच्या विकासाचे द्वार अधिक म्हणजे तो व्यापक होतो आवाका त्याचा, आणि तिच्यासाठी सेंटर ऑफ एक्सलन्स स्थापलं जातं. आणि जे तामिळसाठी स्थापल्या गेलं, 50 कोटी रुपये तमिळला त्यासाठी मिळाले. 40 विद्यापीठांमध्ये त्या भाषेची देशभर अध्यासनं निर्माण होतात, म्हणजे त्या भाषेचा विकासाचे दरवाजे उघडतात, रोजगार निर्माण होतो तज्ज्ञांचा. 40 ठिकाणी ती भाषा, उद्या मराठीला जर अभिजात दर्जा मिळाला तर 40 विद्यापीठांमध्ये मराठीची अध्यासनं निर्माण होतील, मराठीचा अभ्यास होईल, जतन होईल, संवर्धन होईल, तिथल्या तिथल्या रूपांचंही होईल आणि त्याच्यावरती संशोधन सुरू होईल आणि एक सेंटर ऑफ एक्सलन्स मराठीचं स्थापन होऊ शकेल. आतापर्यंत सगळ्यात पहिले तामिळला हा दर्जा 2004मध्ये मिळाला. तेलुगूला हा तेलुगू तामिळला मिळाल्यानंतर तमिळला मिळाला म्हणून संस्कृतला 2005मध्ये दिला गेला. त्यानंतर तो 2008मध्ये तेलुगू आणि कन्नडला देण्यात आला. 2013मध्ये तो मल्याळमला मिळाला आणि 2014मध्ये तो उडियाला मिळाला. अशा 6 भाषांना अद्यापर्यंत हा दर्जा मिळाला आहे. दरम्यान मराठीचा अहवाल 2013 साली, 2012ला समिती स्थापली गेली, 13ला केंद्राकडे गेला, 2015मध्ये त्याच्यावर पूर्ण प्रक्रिया होऊन तो केंद्रीय संस्कृती मंत्रालयाकडे हा दर्जा देण्यात यावा या प्रस्तावासह गेला. मग आज 8 वर्ष झाले तो का मिळत नाही आहे? का मराठीवरती हा अन्याय होतो आहे? हा का भेदभाव आहे भारतीय भाषांमध्ये आपसामध्ये चाललेला?
आणि तुम्ही आता तर आधी तर it is under active consideration, active consideration, नुसतंच कन्सिडरेशन नाही. त्यामुळे असं वाटत होतं की आज ना उद्या मिळणारच आहे तो. आणि दर निवडणुकांच्या वेळी लोकसभा आणि विधानसभाच्या, बस तो आलाच आत्ता 27 फेब्रुवारीला मिळणारच आहे, मग 1 मेला मिळणारच आहे, असे आमचे राज्यकारणी राज्यकर्ते सांगत राहिले. आजपर्यंत तरी तो आलेला नाही. आता ही जी स्थिती आहे आपली, असं का होतं? याचं कारण असं आहे की या ज्या सहाही भाषांना मिळाला ना, तो प्रबळ राजकीय इच्छाशक्तीच्या आधारे मिळालेला आहे. तेलुगू, कन्नड आणि तेलुगू यांना जो मिळाला, तेलंगणाचं स्वतंत्र तेलंगणाचं आंदोलन सुरू होतं त्या पार्श्वभूमीवर मिळाला. कन्नडमध्ये भाजपचं सरकार होतं, निवडणुका होणार होत्या 2008मध्ये, त्या पार्श्वभूमीवर मिळाला. उडियामधली स्थिती तीच आहे, उडियाला जी मिळाला ती. आणि तमिळनी तर ते एकमेव संस्कृत भाषा अशी आहे की जिच्याकरता कोणी काहीच म्हटलेलं नाही आमच्यासारखं, तरी 28,000 फक्त लोक जी बोलतात तिला तमिळनंतर ताबडतोब दर्जा मिळाला आणि कोणाहीपेक्षा अधिक 680 कोटी रुपये तिला देऊन झाले आतापर्यंत. किती प्रचंड तफावत आहे ही, आणि का आहे, कशा करताय, हे कोणीच का विचारलं नाही? याच्यावर बातम्या येऊन गेल्या माध्यमांनी, त्याच्यावर जे काय करायचं सगळं करून झालं. या सगळ्यांनी प्रबळ राजकीय इच्छाशक्तीच्या भरोशावरती आपल्या भाषांना दर्जा मिळवलेला आहे. आणि मराठी राज्यकर्त्यांजवळ ते कोणत्याही भाषेचे असो, कोणत्याही पक्षांचे असोत, ही राजकीय इच्छाशक्ती इतकी क्षीण आहेत, ते सक्षमच नाहीत, समर्थच नाही आहेत. ज्या भाषेमध्ये ज्या पद्धतीने भाषेच्या राजकारणासाठी सगळे पक्षोपक्ष तिथे एक आले, तसं महाराष्ट्रात का होत नाही? का नाही एक साधं सर्वपक्षीय प्रतिनिधी मंडळ अद्यापपर्यंत 10 वर्षामध्ये पंतप्रधानांकडे जात, केंद्रीय संस्कृती मंत्रालयाकडे जात, का नाही सगळेच्या सगळे मराठी मंत्री, खासदार केंद्रातले आणि राज्यातले सगळे आमदार का नाही केंद्राला विचारत? आम्ही तर म्हटलं ना की आम्ही तर जंतर मंतरवर बसायला तयार होतो, तुम्ही नेतृत्व तर करा राज्याचं, आम्ही येतो ना तुमच्यासोबत सगळे स्वयंसेवी कार्यकर्ते. का नाही पुढाकार घेत तुम्ही भाषेसाठी? आपल्या तुमच्याजवळ आपल्या भाषेचा स्वाभिमान का नाही आहे, अस्मिता का नाही आहे? या भाषेच्या विकासाच्या आम्ही वारंवार सांगतोय की 100 वर्षापासून आम्ही जे मराठी विद्यापीठ जे राज्याच्या हाती आहे ती मागणी तुम्ही पुन्हा नाही केली, तुम्ही भाषण साहित्याचं विद्यापीठ उघडून दिलं. आम्ही मराठी ही आधुनिक ज्ञान विज्ञान तंत्रज्ञानाची भाषा होण्याकरता एक अपारंपरिक वेगळ्या पद्धतीचं विद्यापीठ तुम्हाला सुचवलं, त्याचे प्रस्ताव दिले, त्याचा कायदा करून दिला, प्रारूप करून दिलं. तुम्ही 100 वर्षापासून जी मागणी आहे ती राज्याची, तीच तुम्ही नाकारताय. तुम्ही कोणत्या तोंडाने केंद्राला म्हणणार आहोत हो मराठीसाठी? केंद्र म्हणेल ना तुम्हाला की तुम्ही तुमच्या मराठीचा विकास करणारं जे मराठी विद्यापीठ आधुनिक ज्ञान विज्ञान तंत्रज्ञानासाठी मागितलं गेलं होतं तेच जर देत नाही आहात, तुम्हीच जर मराठी माध्यमांच्या शाळा बंद पाडतात, तुम्हीच जर मराठीचं जतन संवर्धन करायला सक्षम नाही आहे, कोणत्या तोंडाने आपले राज्यकर्ते मागणार आहेत केंद्राला ठामपणे अभिजात दर्जा आणि कोणत्या तोंडाने भाषेचं राजकारण करणार आहे? आपल्या राज्यात जर ते मराठीचं इंग्रजीकरण करतायत, मराठी माध्यमाच्या शाळा बंद पाडतायत, इंग्रजी माध्यमांच्या शाळा उघडायला परवानगी देत आहेत, ही जी सगळी विसंगती आहे हिचा एकदा नीट आत्मपरीक्षण मराठी भाषिक समाजाने केलं पाहिजे ठामपणे. राजकारणाच्या पलीकडचा विषय हा. हा भाषेचा 12 कोटी मराठी जनतेच्या भाषा, साहित्य, संस्कृती, अस्मिता, परंपरेचा 2500 वर्षाच्या भाषेचा प्रश्न आहे हा. हा काही केवळ 4 राजकारण्यांचा प्रश्न नाही आहे, 2 निवडणुकांचा प्रश्न नाही आहे. आणि अभिजात भाषेचा दर्जा मिळवणं हे पक्षीय मतं मिळवण्याच्या राजकारणाशी जे संलग्न झालेलं आहे 2004 पासून आजपर्यंत, त्याच्यापासून आधी ते तोडलं पाहिजे. अजून 2 भाषांचा प्रस्ताव केंद्र सरकार तर सांगतंय की आमच्याकडे आता एकही प्रस्ताव नाही. आमची माहिती अशी आहे की बांगला आणि काश्मीरी, काश्मीरी ही सुद्धा फार प्राचीन पैशाची मधून आलेली भाषा आहे आणि काश्मीरी आणि काश्मीरी शैव संप्रदाय भारतीय साहित्यशास्त्रच काश्मीरी शैवांनी दिलेलं आहे. मग काश्मीरी मागते आहे, बांगला मागते आहे, मराठी मागते आहे, 3 प्रस्ताव तुमच्याकडे प्रलंबित आहेत आणि तुम्ही सांगता आमच्याकडे एकही प्रस्ताव नाही. ही जी स्थिती आहे याच्यातून पाठपुरावा समिती थोडी मार्ग काढू शकणार आहे. प्रस्ताव असेल तर पाठपुरावा कराल ना तुम्ही, प्रस्तावात नाही तर पाठपुरावा कशाचा? केंद्र तर सांगणार की आम्ही ऑलरेडी सांगितलेलं आहे की प्रस्तावात नाही आहे. हे जे सगळं चाललेलं आहे मराठी भाषेच्या संबंधामध्ये, हे लाजीरवाणी स्थिती आहे मराठीसाठी. आपल्याला मराठीच्या कार्यकर्त्यांना पूर्णतः हतोत्साहित करायचं, मराठी भाषिक समाज काय नामशेष करायचा आहे का आपल्याला? मराठी आपल्याला काय बोली म्हणून टिकवायची आहे का फक्त? मराठी एकाच वेळेला अभिजातही आहे आणि आधुनिकही आहे आणि तिच्यामध्ये क्षमता आहे आधुनिक ज्ञान, विज्ञान, तंत्रज्ञानाची, विकासाची, रोजगाराच्या संधीची, भाषा होण्याची. परंतु केंद्राचं आणि राज्यातलं राजकीय पक्षांच्या मतमतांतरांचं, सत्तेचं जे काही राजकारण असेल त्याचा आज मराठी बळी पडते आहे. त्याच्यासाठी जी काही राजकीय इच्छाशक्ती सर्व पक्षी निर्माण व्हायला पाहिजे मराठीच्या बाजूनी, ती होत नाही आहे. हा जो सगळा अभिजात दर्जाच्या निमित्ताने मराठीच्या एकाच वेळेला आधुनिकता आणि अभिजातता या दोन्हीचे प्रश्न निर्माण झालेले आहेत. हे जे गौडबंगाल चाललेलं आहे मराठीच्या अभिजात दर्जाच्या संबंधाने, याचा केव्हा तरी एकदा सुस्पष्टपणे खुलासा केंद्र आणि राज्य, केंद्र करणार आहे की नाही आणि राज्य तो करून मागणार आहे की नाही, राज्य कोणत्याही पक्षाचं असो हो, सत्ता कोणाची असो, आम्हाला त्याशी काही देणं घेणं नाही आहे. मराठी भाषिक राज्याची मराठी माणसाची लोकसत्ता आहे इतकंच फक्त आम्हाला कळतं. मतदानाच्या प्रक्रियेमधून निवडून कोण येतं, आम्ही काही कोणत्या राजकीय पक्षाचे किंवा विचारसरणीचे प्रवक्ते किंवा पुरस्कर्ते नाही आहोत. आम्ही आमच्या भाषेचे प्रवक्ते आहोत, आमच्या भाषेचे तज्ज्ञ आहोत, आमच्या भाषेचे पुरस्कर्ते आहोत, आमच्या भाषेच्या जतन संवर्धनासाठी आयुष्यभर काम करणारी मंडळी आहोत. त्यामुळे आम्ही तळमळीने कळकळीने बोलणार. तुम्ही पत्रांची कितीही उत्तरं दिली आणि कितीही दुर्लक्ष केलं तरी आज तुम्ही आज उद्या अजून कोणीतरी येईल ना, तो देईल ना उत्तरं, या आशेवर आम्ही आहोतच आणि राहणारच आहोत. हे जे बोलतो आहोत हे आम्ही सरकारला पत्र लिहून सुद्धा नेहमी कळवतो आहोत. पण माहितीच्या अधिकारात सुद्धा एका साध्या पत्राची प्रत मिळू नये इथपर्यंत जर आपला सगळा सभ्य नागरिक व्यवहार सरकारांचा आलेला असेल तर परिस्थिती किती गंभीर आहे. एक साधं पत्र आपल्याला जो मागण्याचा अधिकार आहे त्याची प्रत आपल्याला मिळत नाही आहे. प्रत्येक वेळेला आपण काय हायकोर्टात सर्वोच्च न्यायालयात जायचं आहे का प्रत्येक गोष्टीसाठी? हे तर कार्यपालिकेचं काम आहे ना. आणि प्रत्येक वेळेला न्यायालयीन लढा देण्यासाठी आम्ही निवृत्त लोक आहोत, आम्ही काय आमची पेन्शन पूर्ण त्यात घालवायची आहे आणि जगण्यासाठी काय भीक मागायची आहे? काय काय संवेदना आपल्या कुठे गेलेल्या आहेत सगळ्या राज्यकर्त्यांच्या या संबंधातल्या? का नाही आपल्यामध्ये हा ठामपणा? का नाही घेत आपण ठाम भूमिका? का नाही भाषेसाठी आपण सगळे पक्षीय मतभेद बाजूला ठेवून, पक्षीय राजकारण, सत्तेचं राजकारण, मतांचं राजकारण बाजूला ठेवून आपण आपल्या जे भाषिक राज्य ज्या मराठीसाठी आपण केलं तिच्यासाठी आपण एक का येऊ शकत नाही, असा प्रश्न हा पुन्हा एकदा काल शासनाने अभिजात दर्जासाठी साप निघून गेल्यावर जी भुई थोपटलेली आहे पाठपुरावा समिती नेमून, त्या निमित्ताने उपस्थित झालेला आहे. आणि त्यामुळे याच्यावरती आपण एकमेकांना प्रबोधित करत राहिलं पाहिजे, या प्रश्नांची अधिक चर्चा करत राहिलं पाहिजे. मराठी भाषिक समाजाला मराठी माध्यमाबद्दल, मराठी भाषेबद्दल, केवळ साहित्याबद्दल नव्हे, भाषेबद्दल, भाषेच्या विविध रूपांबद्दल, भाषेच्या विविधतेबद्दल, भाषेच्या विकासाच्या जतन संवर्धनाच्या संधींबद्दल, त्यातल्या रोजगाराच्या संधीबद्दल, त्या भाषेतून आपलं जीवन उन्नत कसं करायचं याबद्दल, या सगळ्या संधीचा नीट उपयोग करून घेतला पाहिजे. आणि आपण सरकारला, सरकारने अजून केंद्राला, केंद्राने अजून राज्याला, अजून कोणी कोणाला, हा ब्लेम गेम आपल्याला नको आहे. एकमेकांना दोष देण्यासाठी आपण हे बोलत नाही आहे. आपण हे आपल्या भाषेला हा अभिजात दर्जा मिळाल्यामुळे जे काही संभवतं त्या शक्यता ज्या आहेत त्या आपल्याही वाट्याला याव्यात. आणि ज्या 6 भाषा ज्यांना दर्जा दिलेला आहे त्यांच्यामध्ये सुद्धा जो भेदभाव झालेला आहे, 28,000 लोक जी भाषा बोलतात तिला 680 कोटी आणि उरलेल्या सगळ्यांना मिळून 29 कोटी, ही माहिती जर खोटी असेल तर त्याचं निराकरण करावं. जी आपल्यापर्यंत पोचलेली आहे माध्यमांमधून ती माहिती एवढी आणि अशी आहे. त्यामुळे गांभीर्याने भाषेच्या प्रश्नाकडे, कारण भाषेतला एक शब्द मेला तर संस्कृती मरते आणि भाषा आणि संस्कृती ही एक दीर्घ परंपरा असते. ती आपण नसती निर्माण केली आपल्या जन्मानंतर, ती त्याच्या आधीही असते आणि त्यामुळे आपण असतो. तिच्यामुळे आपण समर्थ होतो, सक्षम होतो हे सगळं बोलायला, अभिव्यक्त व्हायला, विचार करायला. आपल्या मेंदूत असते ती प्रत्येकाच्या आणि ती नीट जतन केली पाहिजे. धन्यवाद.